बंधू भगिनी मातानो, आता परवाशी इथं एक उद्धव ठाकरेचं पिल्लू येऊन गेलं. पिल्लू पेगनी काय म्हणतात त्याला, पेगमीन. आणि ते इथं आव्हान देऊन गेलंय, मी गुंडागिरी संपून टाकणार आहे, कोण गुंड असतील त्यांना बर्फाच्या लादीवर झोपणार आहे. अरे गधड्या, मी आज एकनाथ शिंदे साहेबांना सांगतोय, पुन्हा आपली सत्ता येणार, पुन्हा शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, आरपीआयची सत्ता येणार आणि सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला काम करत आहे शिंदे साहेब, कारण मी मंत्रिमंडळामध्ये नसेन किंवा मी होम मिनिस्टर नसेन तर मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला पहिल्यांदा काम देतोय. दिशा सालियनचं प्रकरण बाहेर काढा, दिशा सालियनचं प्रकरण पहिल्यांदा बाहेर काढा आणि त्याच्यामध्ये हा दोषी आढळला ना हे पिल्लू, तर याला बर्फाच्या लादीवर झोपून नको त्या जागेवर ह्याला फटके द्या, हे पहिल्यांदा तुम्हाला मी सांगतोय. याला आपली अवकात काय, आपण किती बोलतोय, आपण कोण आहोत? मी रामदासभाईंना काका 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 म्हणत होतो. अरे गदड्या, मला काका म्हणत होतास ना, मग माझ्या पाठीत खंजूक बसलंस, बाप मुख्यमंत्री आणि माझं खातं घेऊन बसलास, तुला लाज वाटली नाही? रामदास कदमच्या पाठीत खंजूक बसला गद्दार तू, आणि इथे येऊन सांगतोस योगेश कदमनी गद्दार केली.